श्री स्वामी समर्थ यांनी आपल्याला सुखी आनंदी राहण्यासाठी काही उपाय सांगितले आहे. जर हे उपाय केले किंवा ते जीवनात लक्ष ठेवून जगलं तर नक्कीच आपण आनंदी राहू शकतो. चला तर मग बघूया ते उपाय. एक, मीठ सांडल्यावर त्यावर पाय पडू देऊ नये, कारण मीठ हे समुद्रापासून बनते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे, त्यामुळे मीठ सांडल्यावर स्वच्छ पाण्यात टाकून द्यावे. लक्ष्मी आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. दोन, तुमच्या घरातील देव्हाऱ्यात डाव्या बाजूला कलशची स्थापना करावी. नारळ सोलून त्या नारळाला शेंडी ठेवावी आणि त्यानंतर ते नारळ कलशावर ठेवावे. दिवा देव्हाऱ्यात उजव्या बाजूला असणे आवश्यक आहे. तीन, घरातील मोठ्या वडीलधारा माणसांचा मान ठेवावा. कुणाशीही कपटीने वागू नये. कोणी जर तुमची मदत केली असेल तर ते कदापि विसरू नये. नेहमी कर्तव्याची जाणीव असणे आवश्यक आहे. चार, तूप, लोणी, ताक आणि दही या वस्तू गायपासूनच मिळतात, त्यामुळे या वस्तू पण लक्ष्मी समान आहेत. त्यामुळे या वस्तू संध्याकाळी कोणालाही देऊ नका. पाच, रस्त्यावर जर अंध, आजारी, म्हातारे, अपंग या व्यक्तीला मदत लागल्यास लगेच करावी, कारण जीवनात यासारखी पुण्य कमवण्याची संधी कुठेच नाही. सहा, संध्याकाळी आपण लक्ष्मी येण्याची वाट पाहत असतो, त्यामुळे घरातील मीठ, पैसे, झाडू संध्याकाळी कोणालाही देऊ नये. या तीन वस्तू लक्ष्मी समान आहेत. सात, एकत्र कुटुंब असल्याने त्या घरात लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे कुटुंब वेगवेगळी राहू देऊ नये. आठ, स्त्रीने घरातील झाडू आडवा ठेवावा, उभा ठेवू नये, कारण झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडूचा नेहमी आदर करावा. नऊ, जर आपण घरातील शिळे अन्न मुख्य जनावरांना आणि कुत्र्याला टाकले तर आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य लाभते. दहा, उन्हाळा जर कोणी पाणी मागत असेल तर तुम्ही करत असलेले काम सोडून त्या व्यक्तीला पाणी पाजवावे. उन्हाळ्यात मुख्य जनावरांना तहानलेल्याला पाणी पाजल्याने आपल्याला महापुण्य लाभते. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जय स्वामी समर्थ.